नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी गायत्री महाजन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि काल आपण बघितलं होतं इंग्लिश ग्रामरचा पहिला व्हिडिओ बेसिक कंपोनंट. आज जराही वेळ न वाया घालवता आपण लगेच सुरुवात करणार आहोत आज आजच्या आपल्या टॉपिकला, जो की आहे आपला व्हर्ब टॉपिक. काल मी बेसिक कंपोनंटमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तीन बेसिक कंपोनंट मेन आहे, सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट. त्यामध्ये आपण काल व्हर्ब बघितलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हर्ब हा खूप डिटेलमध्ये शिकावा लागणार आहे, कारण व्हर्ब समजल्याशिवाय तुम्हाला पुढचे टॉपिक कळणार आहे. त्यामुळे आज आपण लगेच वळणार आहोत आपल्या आजच्या टॉपिककडे, व्हर्बकडे. व्हर्ब म्हणजे काय होते रे? तर व्हर्ब म्हणजे क्रियापद. व्हर्ब म्हणजे काय होतं? क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? तर जे काम आपण करत आहोत, जी क्रिया आपण करत आहोत, त्याला आपण काय म्हणायचं? व्हर्ब म्हणायचं. मग मी काल सांगितल्याप्रमाणे व्हर्बचे किती मेन टाइप्स पडतात? Two main types. किती मेन टाइप्स आहेत व्हर्बचे? दोन. एक आहे मेन व्हर्ब, दुसरा आहे हेल्पिंग व्हर्ब. मेन व्हर्ब म्हणजे काय? त्यालाच मराठीमध्ये मुख्य क्रियापद असं म्हणतात आणि हेल्पिंग व्हर्बला सहाय्यकारी क्रियापद असं म्हणतात. मग आता मेन व्हर्ब म्हणजे काय असते? जे आपण ऍक्च्युअल काम करत आहोत त्याला आपण ऍक्शन वर्ड असं म्हणू शकतो. Action word is what? Main verb. Action word is what? Main verb. आणि ऍक्शन वर्डच्या आधी येणारा जो शब्द असतो, जसं की I am dancing. Okay, dancing is what? Dancing is action word. Dancing काय झाला? ऍक्शन वर्ड झाला. आणि डान्सिंगच्या आधी काय आलं? ॲम आला. डान्सिंगच्या आधी काय आलं? ॲम आला. तर ॲम काय झालं? Helping verb. Am काय झालं? Helping verb. मग आज आपण हे दोन वर्ब अत्यंत डिटेलमध्ये शिकणार आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे का, वर्ब समजल्याशिवाय पुढचे टॉपिक समजणार नाही. टेन्स झालं, बाकी सगळे जे टॉपिक्स आहेत ते वन बाय वन एकमेकांवर डिपेंडंट आहे. त्याच्यामुळे व्हर्ब हा जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. हा शांततेत व्यवस्थित समजून घ्या. आता आपण बघणार आहोत मेन व्हर्ब. मेन व्हर्ब म्हणजे ऍक्शन वर्ड. मेन व्हर्बच्या अगेन आपल्याला किती टाइप्स दिसतील? चार टाईप दिसतील. किती टाईप दिसतील? चार टाइप्स. ठीक आहे. मेन व्हर्बचे जे चार टाइप्स आहे त्याला V one, V two, V three and V four असं म्हणतो आपण. त्यालाच तुम्ही M V one, M V two, M V three, M V four असं सुद्धा म्हणू शकता. आता एम म्हणजे काय? M stand for main verb. M stand for main verb. Okay, असं दिसलं तरी गोंधळायचं नाही. Both are same. M stand for main verb. M V one, M V two, M V three and M V four. आता बरेच जण गोंधळले असतील. मी आधीच सांगते, कुठलाही टॉपिक शिकत असताना आधी तो टॉपिक शांततेत ऐकून घ्या. व्हिडिओ एकदा नाही समजला पॉज करून पुन्हा एकदा बघा, शांततेत बघा, कारण कुठलीही गोष्ट तुम्हाला एकाच दिवशी कळेल असं गृहीत धरू नका किंवा असं अपेक्षा करू नका, कारण आपल्या लेवलनुसार आपल्याला टॉपिक कळत असतात. डे बाय डे आपल्याला काय होतं, आपला ग्रास्पिंग पॉवर वाढतो, आपला समज वाढतो, त्याच्यामुळे आपल्या कन्सेप्ट आणखी छान क्लिअर होत जातात. त्यामुळे शांततेत समजून घ्या. कारण कसं आहे, डॉक्टरकडे गेलं पहिल्या दिवशी डॉक्टर एकाच दिवसाचं औषध देतं का? नाही, तीन दिवसाचं औषध देतात ना. तीन दिवसाच्या औषधामध्ये तुम्हाला आराम छान पडतो, पहिल्या दिवसाच्याच औषधामध्ये तुम्हाला आराम पडत नाही. तसंच आपलं शिक्षणाचं सुद्धा आहे, पहिल्याच दिवशी सगळं पचेल असं नाही, पचायला वेळ लागेल, पण पचेल मात्र नक्की. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना? आता जे एम व्ही वन आहे, व्ही वन म्हणजे काय, यालाच म्हणतो आपण प्रेझेंट फॉर्म. यालाच काय म्हणतो आपण? Present form. म्हणजे जो आपला वर्तमान काळ असतो, वर्तमान काळातलं कुठलंही जे क्रियापद आहे त्याला म्हणायचं व्ही वन. त्याला काय म्हणायचं? V one. त्यानंतर व्ही टू म्हणजे पास्ट फॉर्म. व्ही टू म्हणजे काय? पास्ट फॉर्म म्हणजे भूतकाळातलं जे कुठलंही क्रियापद आहे ते काय असतं? V two. ते काय असतं? V two. त्यानंतर व्ही थ्री म्हणजे असतो पास्ट पार्टिसिपल. व्ही थ्री म्हणजे काय असतो? Past participle. आणि then V four, V four म्हणजे काय असतं? Present participle. V four म्हणजे काय असतं? Present participle. आता बऱ्याच जणांना आणखी गोंधळले असतील, हे काय आहे present form, past form, past participle, present participle. जेव्हा आपण टेन्स चॅप्टर घेणार तेव्हा हे चारही टेन्स तुम्हाला खूप छान पद्धतीनं क्लिअर होतील. पण आता तुम्ही एवढं समजून घ्या, व्ही ला म्हणायचं प्रेझेंट फॉर्म. जसं की मी आता बोलत आहे, ठीक आहे, I if I say talk, if I say talk, talk is what? Present form. Talk is what? Present form. If I say talk, टॉकला मी इथे ईडी लावलेला आहे, दिसतो आहे सगळ्यांना. ईडी म्हणजे काय? जी क्रिया होऊन गेली, मी बोलली, ठीक आहे, मी बोलली, हे झालं पास्ट फॉर्म. हे काय झालं? Past form. त्यानंतर मी जर म्हटलं अगेन इथे टॉकला ईडीच लागतो, थर्ड म्हणजे व्ही थ्री सुद्धा काय येत आहे? टॉक येत आहे. ठीक आहे. हा झाला पास्ट पार्टिसिपल. पण पास्ट पार्टिसिपल हा एकटा येत नाही, याच्या आधी हॅज, have, had अशी क्रियापद येतात. मग प्रेझेंट पार्टिसिपल वेगळा, पास्ट पार्टिसिपल वेगळा. याच्या आधी टू हॅवचे फॉर्म्स येतात. कुठले येतात? टू हॅवचे रूप येतात, म्हणजे हॅज, have, had. ते टू हॅवचं काय आहे ते आपल्याला हेल्पिंग व्हर्बमध्ये नक्की कळणार. हा पुन्हा फ्लो चार्ट मी एकदा तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगणार आहे. फक्त तुम्ही आता नावं लक्षात घ्या. आजच्या टेन्स आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला फक्त नावं लक्षात ठेवायची आहे. आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे काय? टॉकिंग. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे काय? टॉकिंग. आता पुन्हा एकदा सांगते, एक एक्झाम्पल घेऊन पुन्हा सांगते. समजा मी म्हटलं टेक. क्लिअर आहे? If I say take, इथे काय येणार? टुक. क्लिअर? Then इथे येणार टेकन आणि इथे येणार टेकिंग.
खाली गेलं.
क्लिअर आहे? लक्ष द्या. Take, took, taken, taking. Clear आहे सगळ्यांना? टेक, टूक, टेकन, टेकिंग. पुन्हा एकदा पुन्हा समजवून सांगते. आज आपण शिकत आहोत मेन व्हर्ब. मेन व्हर्बचे चार टाइप्स पडतात. मेन व्हर्ब म्हणजे काय असतो? तर मेन व्हर्ब आपला ऍक्शन वर्ड असतो. मेन व्हर्ब काय असतो आपला? ऍक्शन वर्ड असतो. जी क्रिया आपण करत आहोत, जे काम आपण करत आहोत, त्याला ऍक्च्युली काय म्हणतो आपण? मेन व्हर्ब म्हणतो. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता मेन व्हर्ब मध्ये मी म्हटलं चार टाइप्स पडतात, V one, V two, V three and V four. V one, V two, V three and V four. आता हा प्रेझेंट फॉर्म, व्ही वन ला काय म्हणायचं? प्रेझेंट फॉर्म म्हणजे जी वर्तमान काळातली क्रिया आहे ती आपण व्ही वन ने शो करतो. कशाने शो करतो? व्ही वन ने. त्यानंतर जी भूतकाळातली क्रिया आहे ती आपण व्ही टू ने शो करतो. कशाने शो करतो? व्ही टू ने. त्यानंतर व्ही थ्री म्हणजे पास्ट पार्टिसिपल, म्हणजे एखादी क्रि एखादी क्रिया चा होत आलेली आहे किंवा होऊन गेलेली आहे हे सांगण्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे? Past participle. आणि एखादी क्रिया चालू आहे, एखादी क्रिया चालू आहे, आता आपलं लेक्चर चालू आहे, ही क्रिया चालू असताना हे सांगण्यासाठी आपल्याला काय वापरावं लागेल? Present participle. आपल्याला काय वापरावं लागेल? Present participle. मग मोस्ट ऑफ टाइम मध्ये याच्यामध्ये प्रेझेंट पार्टिसिपल जो असतो त्यामध्ये I N G लागलेला दिसतो तुम्हाला. मोस्ट ऑफ नाही, सगळ्याच याच्यामध्ये तुम्हाला I N G लागलेला दिसेल. जसं मी म्हटलं टॉकिंग, Talking is what? Present participle. Writing, reading, okay, running, walking, सगळ्याला बघा तुम्ही I N G लागलेला आहे. मग प्रेझेंट पार्टिसिपलमध्ये तुम्हाला काय दिसणार? I N G form. यालाच काय म्हणतात? I N G form. Clear आहे? म्हणजे जी क्रिया चालू आहे, ज्याला I N G लागलेला आहे, त्याला म्हणायचं व्ही फोर. त्याला काय म्हणायचं? V four. मग आता इथे आपण एक्झाम्पल बघितले. प्रेझेंट फॉर्म टेक. टेक म्हणजे काय? घेणे. टेक झाला प्रेझेंट फॉर्म. टेकचा पास्ट टेन्स काय होतो? टूक होतो. टेकचा पास्ट टेन्स काय होतो? टूक होतो. जेव्हा मी तुम्हाला एक हे व्हर्बचे फॉर्म जे आहेत, चार फॉर्मची मी एक file, P D F file तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा टेलिग्राम ग्रुप करणार आहे, त्याच्यावर टाकेल मी तुम्हाला सगळ्यांना. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे व्हर्ब फॉर्म्स मिळून जातील. त्यानंतर टूक. टूक नंतर काय आहे? टेकन. टूक नंतर काय आहे? टेकन. आणि त्यानंतर काय आहे? टेकिंग. म्हणजे टेक म्हणजे घेणे, हा झाला प्रेझेंट फॉर्म. टूक घेतलं, हा झाला पास्ट फॉर्म. त्यानंतर टेकन घेतलेलं आहे, ठीक आहे, हा झाला पास्ट पार्टिसिपल. इथे have taken येऊ शकते, हॅड टेकन येऊ शकते किंवा हॅज टेकन येऊ शकते. ते have, has, had केव्हा लागतं ते मी हेल्पिंग व्हर्बमध्ये समजून सांगणार आहे. पण पास्ट पार्टिसिपल हा एकटा येत नाही, याच्या आधी काय लागतं? हॅज, have, had. त्यानंतर प्रेझेंट पार्टिसिपल, ज्यालाच आपण I N G form म्हणतो, ज्याच्यामध्ये I N G लागतो. मग I N G सुद्धा एकटा येत नाही, I N जीला सुद्धा काय लागतं? हेल्पिंग व्हर्बची गरज असते. हे कसं लागते, काय लागते, हे जेव्हा आपण टेन्स टॉपिक शिकणार त्यामध्ये तुम्हाला एकदम डिटेल समजून समजून जाणार. पण आता पुरतं तुम्हाला हे एवढं समजलेलं आहे, एवढं गृहीत धरते आणि हेल्पिंग व्हर्बला स्टार्ट करते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत पहा, हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. जराही बोर न होता लगेच आपण समजून घेऊया हेल्पिंग व्हर्ब. ठीक आहे. आता हेल्पिंग व्हर्ब म्हणजे काय? सहाय्यकारी क्रियापद. जे मेन व्हर्बच्या आधी येतं, जे ॲक्शन वर्डच्या आधी येतं, त्याला काय म्हणायचं? हेल्पिंग व्हर्ब म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? हेल्पिंग व्हर्ब म्हणायचं. आता हेल्पिंग व्हर्बचे अगेन आपल्याला किती टाइप्स दिसत आहेत? चार टाइप्स दिसत आहेत. कुठले आहेत? पहिला आहे टू बी. पहिला काय आहे? To be. त्यानंतर टू do, त्यानंतर टू do, त्यानंतर टू have, to have आणि नेक्स्ट आहे मॉडल ऑक्झिलरी. आता तुम्हाला सध्या कन्फ्युजन असेल, काय सांगितलं मॅडमनी, to be, to do, to have, modal auxiliary. कळेल कळेल नक्की कळेल, कुठेही जाऊ नका, बघत राहा. आता टू बी म्हणजे काय? तर टू बीचे एट फॉर्म्स आहेत. टू बीचे एट फॉर्म्स आहे. हे सगळे काय आहे? To be, to do, to have आणि मॉडल ऑक्झिलरी. याच्यामध्ये सुद्धा सब टाइप्स आहे आणि हे सगळे आहेत हेल्पिंग व्हर्ब. म्हणजे हे सगळे जे क्रियापद आहेत ते सहाय्यकारी क्रियापद म्हणून मेन व्हर्बच्या आधी काम करतात. हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं टेन्स चॅप्टरमध्ये कळणार आहे, पण तुम्हाला आता हे समजणं गरजेचं आहे. मी जर डिरेक्टली टेन्स टॉपिक घेतला असता तर तुम्हाला व्हर्ब फॉर्म समजले नसते, म्हणून हा व्हर्ब फ्लो चार्ट घेणं मला खूप जास्त गरजेचा वाटला. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? तर टू बी, टू बीचे eight am, is, are, was, were, be, been and being. आता टू बीचे एट फॉर्म्स आहे. टू बीचे एट फॉर्म्स मधले बघा, one two three four five six seven eight मिळाले एट. आता पहिला आहे एम, is, R. मी तिघांनाही एका ब्लॉकमध्ये लिहिलं, का बरं? कारण एम, is, R या तीनही याचा अर्थ होतो आहे. या तीनही याचा अर्थ काय होतो आहे. मग एम, is, R हे तिघही वापरल्या जातात प्रेझेंट टेन्समध्ये. केव्हा वापरल्या जातात? प्रेझेंट टेन्समध्ये. या तिघांनाही वापरायचं प्रेझेंट टेन्समध्ये. क्लिअर आहे इथपर्यंत? हे तिघही वापरायचे प्रेझेंट टेन्समध्ये. आय जेव्हा वापरतो तेव्हा आय साठी एम वापरा. इज जेव्हा वापरतो तेव्हा इज काय असतं? सिंग्युलर साठी इज वापरला जातो, आय साठी एम वापरला जातो अँड प्लुरल साठी आर वापरला जातो. ही गोष्ट मी काल तुम्हाला छान पद्धतीने सांगितली. क्लिअर आहे इथपर्यंत? नेक्स्ट बघा, was were, was and were. Was were आपण केव्हा वापरतो? वॉज वर वापरतो आपण पास्ट टेन्समध्ये. दोन्ही याचा अर्थ काय होतो? होता, होते. क्लिअर आहे? ठीक आहे. I was a child, मी काय होती? एक चाइल्ड होती, बरोबर आहे ना? मग I was child, was वापरला. जी गोष्ट होऊन गेलेली आहे, पास्ट टेन्स शो करण्यासाठी, भूतकाळ सांगण्यासाठी आपण काय वापरलेला आहे? वॉज वापरलेला आहे. क्लिअर आहे? म्हणजे पास्ट टेन्स वापरायचा असेल, पास्ट टेन्स शो करायचा असेल तर आपल्याला वॉज अँड वर वापरावं लागेल. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे मॅडम, इथपर्यंत क्लिअर आहे, या तिघांचं काय? बरोबर आहे ना? या तिघांचं काय? आता बी, बीन अँड बीइंग हे काय करतात? सपोर्ट करतात. आता सपोर्ट कसे करतात बघा, जसं आपलं आणि आपल्या भावाचं भांडण होतं, जमत नाही दोघांचं, मग अशा वेळी काय करते? आईमध्ये असते. आपण म्हणतो आई हिला सांग, आई ती म्हणते, आई त्याला सांग, बरोबर आहे ना? मग अशा दोघांच्या वेळेस मध्ये कोण थांबतंय? आई थांबते. ह्या तिघांचं सेम तसंच काम आहे, ते तुम्हाला टेन्समध्ये कळणार, बरोबर आहे? ते तुम्हाला टेन्समध्ये कळणार की कोण कोणासमोर येत नाही, कोणाचं कोणासमोर जमत नाही. मग त्यात जिथं ज्यांचं जमत नाही त्या दोन व्यक्तीच्या मधात हे तिघापैकी एक जाऊन बसणार, या तिघापैकी एक जाऊन बसणार. क्लिअर आहे? आणि याचा उपयोग सुद्धा सांगणार आहे, पण सगळं जर याच व्हिडिओमध्ये सांगितलं तर व्हिडिओ खूप लेंदी होईल आणि तुम्ही बोर व्हाल. नेक्स्ट याच्यामध्ये कळेल ते. आता नेक्स्ट आहे आपलं टू do. Next काय आहे? To do. To do मध्ये अगेन तीन फॉर्म्स येतात, do, did and does. Do, did and does. Clear आहे? यामधला डीड जो आहे तो डीड वापरायचा पास्ट टेन्ससाठी. डीड काय वापरायचा? पास्ट टेन्ससाठी वापरायचा. आणि हे दोन जे आहेत हे वापरायचे प्रेझेंट टेन्ससाठी, हे वापरायचे प्रेझेंट टेन्ससाठी. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? Do, does, did हे तीनही हेल्पिंग वर्ब आहेत. डीड फक्त पास्ट टेन्स साठी वापरायचा, do and does present मध्ये वापरायचा. आता डू कोणासाठी वापरायचा आणि डज कोणासाठी वापरायचा? सिंग्युलर थर्ड पर्सन वर्ब असेल तर तेव्हा डज वापरायचा, डू वापरायचा आय साठी, वी साठी अँड अदर प्लुरल वर्ब साठी डू वापरायचा. हे अजूनही तुम्हाला कळलं नसेल हे मला माहिती आहे, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की इंग्लिश ग्रामरचे सगळे टॉपिक इंटरलिंक आहे, एकमेकांवर डिपेंडंट आहे. जोपर्यंत काही शब्द कळणार नाही तोपर्यंत पुढचा टॉपिक कळणार नाही. आता हे थर्ड पर्सन सिंग्युलर काय आहे? अरे बापरे, नाही, काहीच नाही आहे. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट जेव्हा टॉपिक शिकवेल तेव्हा हे सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होणार. पण मग आज तुम्ही म्हणणार मॅडम असं पुढच्या पुढच्या व्हिडिओची आम्हाला नावं देऊन सांगताय की हे त्यात क्लिअर होईल, ते यात क्लिअर होईल. मग आता काय करायचं? आता फक्त आतासाठी लक्षात ठेवा, कारण जेव्हा मी तेव्हा ते टॉपिक शिकवेल, त्या गोष्टी तुम्हाला बोलेल, तेव्हा तुम्हाला रिकॉल होईल, हां हे बोलल्या होत्या मॅडम, हे तेव्हा त्या व्हिडिओमध्ये झालेलं आहे, तर तेव्हा तुम्हाला आपोआप रिकॉल होईल. फक्त आतासाठी एवढं लक्षात ठेवा, डू आणि डज प्रेझेंटमध्ये वापरायचा, डीड वापरायचा पास्टमध्ये. क्लिअर आहे एवढं सगळ्यांना? त्यानंतर नेक्स्ट आहे आपला टू have. याच्यामध्ये हॅज अँड have हे दोघं वापरायचे प्रेझेंटमध्ये आणि हॅड वापरायचा पास्टमध्ये, हॅड वापरायचा पास्टमध्ये. हे तिघही past participle use past पार्टिसिपलमध्ये use होतात. क्लिअर आहे? हे वापरायचे प्रेझेंट टेन्समध्ये आणि हे वापरायचे पास्ट टेन्समध्ये. हॅड वापरायचा पास्ट टेन्समध्ये आणि हॅज have had समोर क्रियापदाचं तिसरं रूप येतं. क्रियापदाचं कुठलं रूप येतं? तिसरं रूप येतं. इकडचं दिसते का?
क्रियापदाचं तिसरं रूप येतं हॅज, have आणि हॅड समोर. Do, did, does समोर क्रियापदाचं पहिलंच रूप येणार. केव्हा पण do, did, does समोर क्रियापदाचं काय येणार? पहिलं रूप येणार. क्लिअर आहे इथपर्यंत? त्यानंतर एम is, R आणि वॉज, वेअर पुढे क्रियापदाचं तिसरं किंवा चौथं रूप येतं. तिसरं रूप जेव्हा येतं am is are was were सोबत आणि बी, बीन, बिंग समोर, तेव्हा त्याला पॅसिव्ह व्हॉइस असं म्हणतात. आणि जेव्हा am is are was were सोबत क्रियापदाचं चौथं रूप येतं, म्हणजे I N G form येतो, तेव्हा त्याला कंटिन्युअस टेन्स असं म्हणतात. मग ॲम is R समोर आलं तर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणायचा आणि वॉज वेअर आलं, वॉज वेअर सोबत आलं तर पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणायचा. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे? पुन्हा एकदा रिकॉल देते बघा. आपण पहिला बघितला मेन वर्ब. मेन वर्बचे चार टाईप बघितले, V one, V two, V three, V four. V वनला म्हणायचं प्रेझेंट फॉर्म, व्ही टूला म्हणायचं पास्ट फॉर्म, व्ही थ्रीला म्हणायचं प्रेझेंट पार्टिसि व्ही थ्रीला म्हणायचं पास्ट पार्टिसिपल आणि व्ही फोरला म्हणायचं प्रेझेंट पार्टिसिपल. त्यानंतर आपण हेल्पिंग वर्ब बघत आहोत. हेल्पिंग वर्बचे अगेन चार टाईप आहेत, to be, to do, to have and modal auxiliary. To be मध्ये काय आहे? ॲम is R जे प्रेझेंटमध्ये वापरलं, वॉज वेअर जे पास्टमध्ये वापरलं, बी, बीन, बीइंग. आता हे तुम्हाला टेन्समध्ये कळणार, पण आता ते दोन व्यक्तीच्या मध्ये सपोर्ट करायला थांबणार आहे, एवढं लक्षात ठेवा. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? नेक्स्ट आपण बघितलं to do. Do and does वापरायचं प्रेझेंटमध्ये, did वापरायचं पास्टमध्ये. Do, does, did या तिघांसमोरही क्रियापदाचं पहिलं रूप येणार. क्लिअर आहे इथपर्यंत? नेक्स्ट आपण बघितलं टू have. To have म्हणजे काय, तर याच्यामध्ये हॅज, have, had असणार. हॅज आणि हॅव वापरायचं प्रेझेंटमध्ये, हॅड वापरायचं पास्टमध्ये. क्लिअर आहे? हॅज, have, had सोबत क्रियापदाचं तिसरं रूप येणार, क्रियापदाचं तिसरं रूप येणार. इथपर्यंत जर क्लिअर असणार तर आपण बघणार आहोत मॉडल ऑक्झिलरी. मॉडल ऑक्झिलरी आहे टोटल थर्टीन. त्याचे युजेस आपण बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण आता फक्त त्याची नावं समजून घ्या काय आहे ते. पहिलं मॉडल याचे मी ब्लॉक पाडते, जसं की can, could, shall, will, should, would, may, might, must, used to, ought to, Need and dare. Clear आहे सगळ्यांना? बघा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. मी आधीच बोलली, मॉडल ऑक्झिलरी किती आहे टोटल? थर्टीन आहे. आता कॅन, कुड केव्हा वापरलं जातं? जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची काय सांगायची असते? ॲबिलिटी सांगायची असते. I can do this, मी हे करू शकते, बरोबर आहे? तेव्हा आपण कॅन, कुड वापरतो. शॉल, will वापरतो आपण फ्युचर टेन्समध्ये. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? कॅन, शॉलचा पास्ट टेन्स should आहे, विलचा पास्ट टेन्स वूड आहे. वूड वापरलं जातं हॅबिच्युअल ॲक्शन शो करण्यासाठी. हे काय आहे, त्याची युजेससाठी मी एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहे. त्यानंतर मे, माईट, मस्ट. मस्ट वापरलं जातं नेसेसिटी शो करण्यासाठी आणि मे वापरलं जातं एखाद्या गोष्टीची शक्यता सांगण्यासाठी. आणि परमिशनसाठी सुद्धा मे वापरलं जातं. जसं तुम्ही म्हणता, "May I come in, sir? May I come in, ma'am?" Okay, तर मे वापरलं जातं कशासाठी? परमिशनसाठी. आणि मेचा पास्ट टेन्स आहे might. Used to and would हे वापरलं जातं एखादी भूतकाळातील खंडित सवय सांगण्यासाठी. त्यानंतर ought to, need and dare धाडस सांगण्यासाठी, एखादी गोष्टीची गरज सांगण्यासाठी, एखाद्या गोष्टीचं ऑब्लिगेशन सांगण्यासाठी, एखादी तुमची नैतिक इच्छा सांगण्यासाठी काय वापरलं जातं? ऑट टू वापरलं जातं. हे खूप फास्टमध्ये सांगितलं, यासाठी सांगते फास्टमध्ये, कारण व्हिडिओ जर अजून वाढत जाईल, खूप लेंदी व्हिडिओ होणार आणि तुम्ही बोर व्हायला नको आणि एका दिवशी तुमच्या ब्रेनवर हॅमरिंग सुद्धा व्हायला नको, बरोबर आहे ना? कारण एकाच दिवशी भला मोठा डोस दिला तर उलटी व्हायला नको. त्यासाठी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Good night, bye. आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. थोडा सुरुवातीला हार्ड वाटेल, पण नक्की सगळ्या कन्सेप्ट खूप छान पद्धतीनं क्लिअर होतील. आणि पुन्हा एकदा सांगते, इंग्लिश ग्रामरचे सगळे टॉपिक एकमेकांवर डिपेंडंट आहे. त्यामुळे याची लिंक दुसऱ्यासोबत, दुसऱ्याची लिंक तिसऱ्यासोबत. काही गोष्टी कळल्या नसतील तरी त्या नेक्स्ट टॉपिकमध्ये हळूहळू हळूहळू छान पद्धतीनं क्लिअर होत जाईल आणि त्या मी क्लिअर करून घेते याची खात्री मी तुम्हाला देते. बाय.